पंकज झाला वा मेंढ्याकडचा खास. <laughs> आज वटपौर्णिमा आहे आणि आम्ही इथे भक्त निवासमध्ये आहे. मुक्काम इथंच होता. छान आहे राहण्याची व्यवस्था. पूजा पण इथंच करायची. कंटिन्यू पाऊस सुरू आहे इथं. वस्त्र तयार केलं. वड, उंबर, पिंपळ तिन्ही झाडे.
त्रिवेणी असं करायचं ना. पाणी थोडंफार पाणी घ्यायला लागतं आपण. आपल्याजवळ काहीच नाही ना वल्ल व्हायला.
हाताला पाणी पाहिजे.
हं, मग ते मस्त होते. काही काहीच नाही.
ते चोपडे झाले हात आपले काऊन कान.
पाणी आहे आता.
झालं वस्त्र तयार. फुलवात करायची आता. घट्ट होती.
दूध असलं की मस्त होते.
थोडा थोडा कापूस घेणं चालू आहे.
आपले गहू तिथं ठेवू.
हं. फुलं आणायला सांगितले या पोरायला. स्वरूप, हार करायचा काय आपल्याला?
फुलं आण म्हणले, फुलं आणले. हे तिकडून आले, मी इथूनच नाही गेलो.
हो का?
हे येऊस.
हे नाही, हे सुपारी काही सांगतात ना बे. मी पण आणि सांगते.
वर लावले पण नाही.
हळदवर ते तिकडच्या बाया. हे आहे.
हाय. हा घ्या ना,
हो घ्या ना.
ताटामध्ये घ्या ना.
ता हे तांदूळही आहे लागले तर.
पूजेच आहे.
सगळं द्या.
कशात ह्याच्यात आहे
साखर ते हिच्यात आहे.
कापूस द्यायचं का?
वस्त्रमाळ करायला.
हां,
साखर,
साखर याच्यात.
तांब्या पण द्या.
हा, पाणी या बॉटलमध्ये ते पाणी.
पाणी पण.
हाय गाईस,
वडाची पूजा झाली, आता घरी जायचं.
फ्रुटी पिलेली आहे.
काय लिहिलं?
फ्रुटी.
हो, फ्रुटी. फ्रुटी पिणं झाली स्वरूपची.
पडतो.
गाडी पॅक झाली, बस आता निघायचं घरी.
चौथीच आहे का?
नाही रे, गवती चहा नाही. हे वेगळंच फुल आहे या झाडाला, वेगळेच झाड आहे.
नाही नाही मागच्या.
सांग ना द्यायला की कोणतं फुल आहे सांगा.
काय सांगू कोणतं फुल?
म्हणजे हे कोणतं झाड आहे, कशात झाड आहे सांगा.
कोणाला माहिती असलं तर सांगितलं.
फळ तर दाखव, त्याचं कळी तर दाखव.
हां, जवळून दाखवतो.
ते तिथे किती फुल उमललेलं आहे तिकडे.
अबे ते याच आहे ते ते नाही ते ते काय पाहिजे बरोबर दलिया दली काहीतरी.
अरे इतक्या वर नको चढू ना. हा, आता त्याच फुल दाखवते तिकडचं. त्याचं नाव काय आपल्याला माहिती आहे.
कुठे?
हे दे.
ते तिकडे देव म्हणलेलं आहे.
हे दे.
झूम कर ना.
झूम कर, झूम कस करतात? कुठे ते फुल? करा तो. कशाचं फुल आहे सांगा.
कमेंटमध्ये.
कमी कसं करायचं आता?
कशाचं झाड आहे ते सांगा म्हणा, माहिती असलं तर.
हा, कशाचं फुल आहे, कशाचं झाड आहे सांगा.
ज्याला माहिती असेल ते सांगता मला. स्वरूपला पाहिजे. इथे आम्ही फिरत होतो, मेंढ्या आल्या, भरपूर मेंढ्या. अगदी जवळून मेंढ्या दाखवते असतो मला. मेंढ्या
इथे पिल्लू.
बोकड्या आणि काय नाही
पांढऱ्या पांढऱ्या आहे मस्त.
मेंढीचं पिल्लं आहेत लोक.
ठीक आहे, काडी घेतो आता. ओ धनगरी,
तालुक्याचे आहे, पण मेंढ्या विंचूरचे ना चारायला गेले. लई आहे. आता इथं मुखेडला आहे परत.
मी ना बकरी मामा फक्त एकदा कोंबडली, ती डायरेक्ट मागे आली. अरे खाली काच आहे.
ओय ओय, उठ उडू दे, उडू.
मग तुम्ही शेती वगैरे काय नाही करत का?
ए, माझा एकदा काढ ना. ए, सर पकड ना.
हो का? मग वर्षभर इकडंच का?
काय पकडायचं का?
ते या असेल ना तुमच्याकडं?
दादा माझा काढ.
मग तुमच्याकडे गाडी वगैरे नाही का मग?
ही मेंढी
गाडीच ते आपलं बिराड.
नाही बाई,
किती आलं?
सोड खाली, खाली सोड, जाऊ दे.
ती तिच्या पिल्लूच पाहिजे तिला.
हो का?
पकड तर फोटो काढायचा ना तुला.
आणि मग काढ ना श्रेया, पकड ना.
राहू दे, राहू दे, राहू दे.
घे ना, काय नाही करत, घे
ती मेंढी
करते मी.
घे, पकड ना.
दे स्वरूप.
दीडशे आहे ना ते, पाच खंडे आहे ना त्या.
काय नाही करते आता, ती चाललं चारायला.
हा तिकडून तिकडून मेंढ्या इकडून उभी राही ना,
तिकडे ती मेंढी
इकडे उभे राहा ना मागं.
ती काय नाही करत, यायला लागले सोडून द्यायची.
आपल्याला सगळं माहिती आहे, यायला काय माहित नाही.
हम्म
तिकडे पाहिजे.
घे बाई तो पिल्लू. मेंढ्या भितात.
खरे मेंढ्याकडचे झाले आता.
ते काय किती वाजता येत नाही आपल्याला.
हम्म.
मागाड सर वापस काडी गिडी घेऊन मस्त.
आमच्या घरी पण पहिले मेंढ्या होत्या
दुपट्टे गिपट्टे नाही आला तो.
अगोदरच्या काळात. पंकज झाला वा मेंढ्याकडचा खास.
अरे पकडे तिकडे गेला.
आमचे मामा सांभाळायचे मेंढ्या. मामा आहे की नाही बरं?
हिला जरा अहो गुंगाटली वाटती.
चला.
तिला जरा बरं नाही वाटत.
तिथून येवला जवळ आहे ना पैठण, चांगली भेटते तिथं.
ही जवळ आहे. हा भेटते ना. पण काय आता म्हणायलाच आहे ती पैठणी येवला म्हणून, काय एवढी म्हणून खास नाही, पण
कोणतं दुकान आहे तिथं?
नाही का?
ते नाव होऊन गेलं आता पहिलं.
हम्म
कोणतं दुकान आहे का चांगलं आहे का तिथं?
तिथं आता सर्वच दुकानं चांगले, पण मग आता ते नाव होऊन गेलं बुवा.
हो का?
असं नाही तर जसं आपल्याला असेल गाव इकडे तिकडे चांगलं भेटत.
हम्म, चला.
चला काय जंगल
तुम्ही नाशिकवरून आणायचं ना मग पैठणी.
नाशिकपेक्षा येवल्याला चांगलं भेटत म्हणतात नाशिक.
नाशिकला चांगली भेटते का? ते म्हण त्या म्हणून राहिले ना, येवल्याचं नुसतं नाव झालं.
नाव झालं, आम्ही तर कधी नाही जात.
जाऊ दे आता. नाही पाहू आता, चाललो रस्त्यानं.
हा मग दुकान आहे चांगले.
आवडले का? हे जंगल आहे पण चांगलं आहे थांबायला थोडंसं.
आमचं लग्न झालं तेव्हापासून त्यांचं नेहमी एकच वाक्य असायचं की आपण एकदा येवल्याला जाऊ, तिथून पैठणी आणू. तर कधी काही योग आला नाही आणि यावेळेस जाताना येवला लागला मध्ये, तर तेव्हा त्यांचं परत सुरू झालं की आपण ये येताना येवल्यावरूनच येऊ आणि तिथून पैठणी घेऊ. तर आता काही ताई म्हणतील की ताई तुम्हाला पैठणी किंवा महाग साड्या जास्त काही आवडत नाही, मग तुम्ही कशा काय घेतली? पण त्यांचं बऱ्याच दिवसाचं म्हणजे लग्न झालं तेव्हापासून सुरू होतं. तर मला स्वतःला म्हणजे स्वतःचं असं मत आहे की जास्त महाग साडी घेतली म्हणजे ती नुसतं कपाटात एक किंवा दोन वेळा नेसल्यानंतर ती कपाटातच राहते, त्याच्यामुळे मी जास्त महाग साड्या घेत नाही. पण यांचं बऱ्याच दिवसाचं चालू होतं, म्हटलं चला घेऊनच टाकूया आता एक. तर तीन चार दुकानं पाहिले, काही आवडले नाही आणि शेवटी एका दुकानात आवडलेली आहे ही जी घेतली ही. तर याच पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.